आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
चीनमध्ये पसरलेल्या ह्युमन मेटाप्युमो व्हायरसने जगभरातील चिंता वाढवली आहे. या व्हायरसमुळे चीनमध्ये हाहाकार उडाला असून नागरिकांमध्ये भीती पसरली. या व्हायरसबाबत भारतातही चिंता व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी स्पष्ट केलं की चीनमधील एच एम पी व्हीमुळे घाबरण्याची गरज नाही. हा व्हायरस नवीन नाही. सध्या भारतात याचे रुग्ण आढळले नाही, पण आपण याबद्दल सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. डॉक्टर अविनाश भोंडवे म्हणाले की दोन हजार पंचवीस मध्ये चीनमध्ये एच एम पी व्ही हा व्हायरस पसरलेला आहे, परंतु हा व्हायरस फारसा नवीन नाही. ह्या व्हायरसची साथ काही काळापूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी अमेरिका, कॅनडा आणि इतर देशातही आली होती. हा व्हायरस कोविड सारखाच असला तरी कोविडच्याच गटातील नाही. या आजाराचा लोकांना जो काही त्रास होतो तो कोविडपेक्षा कमी आहे. तसेच या व्हायरसचा मृत्यूदरही खूप कमी आहे. कोविडचा जो गट होता त्यापेक्षा एच एम पी व्ही हा वेगळा आहे. हा न्यूमोव्हिरिडामधील एका वेगळ्या गटातील आहे, जो आर एस बी गटातील व्हायरस आहे. याची बाधा झाल्यानंतर संबंधित व्यक्तीला नाकातून पाणी वाहणे, शिंका येणे, खोकला येणे, घसा खवखवणे, ताप येणे, तसेच हा आजार वाढला तर न्यूमोनिया होण्यासारखी लक्षणं दिसून येतात. याशिवाय ऑक्सिजनची लेवल सुद्धा कमी होऊ शकते. मात्र एच एम पी व्ही हा तितकाच धोकादायक नाही, असे डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी सांगितले. याचबरोबर साधारणतः पाच ते दहा दिवसात एच एम पी व्ही हा आजार पूर्णपणे बरा होतो. विश्रांती आणि इतर काही तापाची औषधे घेतल्यास हा आजार बरा होतो. भारतात एच एम पी व्हीचे रुग्ण अजूनही आढळले नाहीत, परंतु कोविड सारखी या आजाराची साथ वाढू शकते अशी अनेक देशांना भीती वाटते. दरम्यान या आजारावर अजूनही कोणतंही औषध नाही, मात्र साथ वाढली तर यावरही लस येईल. तसेच या आजारावर प्रतिबंधात्मक उपाय कोरोनासारखेच आहेत, म्हणजेच मास्क घालणे, गर्दीमध्ये न जाणे, सामाजिक अंतर राखणे, हात धुणे हे प्रतिबंधात्मक उपाय आहेत. सध्या भारतामध्ये याचे रुग्ण आढळले नाही, मात्र आपण याबद्दल सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, असंही डॉक्टर अविनाश भोंडवे म्हणाले.
निर्मिती झाली आणि संपूर्ण जगभर तो पसरून सर्व जगामध्ये महामारी पसरली. लाखो लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, कोट्यावधी लोक त्याच्यामध्ये बाधित झाले. त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाही चीनमधूनच एच एम पी व्ही म्हणजे ह्युमन मेटा न्यूमोव्हायरस नावाचा एक विषाणू तिथं साथ पसरलेली आहे. परंतु हा विषाणू फारसा नवीन नाही. हा विषाणू या विषाणूची साथ काही वर्षांपूर्वी किंवा काही काळापूर्वी अमेरिका, कॅनडा आणि अन्य देशातही आली होती. हा विषाणू कोविडसारखाच जरी असला तरी कोविडच्या गटातला नाही. त्याचं लोकांना जो काही त्रास होतो किंवा त्याचे जे व्हिर्युलन्स आहे हा कोविडपेक्षा कमी आहे. त्याच्यामध्ये मृत्यूदरही खूप कमी आहे. कोरोनाचा जो विषाणूचा ग्रुप होता किंवा गट होता त्यापेक्षा हा वेगळा आहे. हा न्यूमोव्हिरिडी नावाच्या एका वेगळ्या गटामधला रेस्पिरेटरी सिन्सिशियल व्हायरस म्हणून जो आर एस व्ही म्हणून ओळखला जातो त्या गटातला विषाणू आहे. याची बाधा झाल्यानंतर त्या व्यक्तीला नाकातून प्रचंड पाणी गळणं, शिंका येणं, खोकला येणं, घसा खवखवणं, ताप येणं, याचबरोबर हा जर आजार वाढत गेला तर न्यूमोनिया होण्यासारखीही लक्षणं दिसून येतात आणि याच्यामध्येही ऑक्सिजन कमी होऊ शकतो. परंतु हा तितका धोकादायक नाही. साधारणतः पाच ते दहा दिवसात हा आजार पूर्णपणे बरा होतो. व्यवस्थित विश्रांती आणि इतर काही औषधं तापाची किंवा इतर घेतली तर व्यक्ती बरी होऊ शकते. भारतामध्ये याचे रुग्ण अजूनही आढळलेले नाहीत, परंतु कोविडसारखंच जर ही साथ पसरत राहिली तर कदाचित याचीही मोठी साथ येण्याची जगामध्ये अनेक देशांना भीती वाटत आहे. ह्या आजारावर अजूनही कुठलंही औषध नाही, परंतु हा आधीपासून माहीत असल्यामुळे जर याची साथ पसरायला लागली तर याची लस मात्र लवकर येईल. त्याच्यामुळे यापासून फार घाबरण्याचं कारण नाही. याचे प्रतिबंधक उपाय करोनासारखेच आहेत, म्हणजे मास्क बांधणं, गर्दीमध्ये न जाणं, दुसऱ्यांपासून अंतर ठेवणं तीन ते सहा फूट, आणि त्याचबरोबर आपल्या साबण पाण्याने किंवा सॅनिटायझरनी हात स्वच्छ सतत धुणं, नाकाला तोंडाला हात लावण्यापूर्वी, हीच याची प्रतिबंधक लक्षणं आहेत. आत्ता तरी भारतात याचे रुग्ण आढळलेले नाहीत, परंतु आपण सावधगिरी मात्र निश्चितच बाळगली पाहिजे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ हडपसर, पुणे.